शासनाला माझा इशारा आहे की संबंधित जे काय रस्ता रुंदीकरणाचं काम आहे ते बेकायदेशीररित्या राबवलं जातं आणि ह्या गोष्टीचे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तसे पुरावे पण दिलेले आहेत. वारंवार वादविवाद होणं, धमक्या देणं, वरून आमच्यावरच केसेस करणं, या सगळ्या गोष्टींना आम्ही आता कंटाळलो आहे. या सर्व प्रशासनानं एक योग्य ती भूमिका घेऊन आमच्या सर्वांची एखादी बैठक लावून आम्हाला सगळ्या भूमिका स्पष्ट करून नेमकं काय होणार आहे ते सांगावं आणि जे काय चुकीचं झालंय ते अगदी मुख्यमंत्र्यांपासून ते उपमुख्यमंत्री दोन्ही ह्या सर्वांना पण माझी विनंती राहील की त्यांनी या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि जे कोणी गुन्हेगार आहेत, दोषी आहेत, त्यांना सक्त त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मी मागणी करतो. या आमच्या वाकाणातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं करतो. विकासाला पण आमचा कोणता विरोध नाही आहे, पण एक नेमकं काय होणार आहे ते आमच्यासमोर एकदा स्पष्ट झालं म्हणजे बरं होईल अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
आज झालेल्या वाखाणात बैठकीत रस्ता रुंदीकरणासंदर्भात जी काही बैठक झाली, जी काही पत्रकार परिषद झाली, ह्याच्यामध्ये आमची एकच मागणी आहे की शासनानं की आम्हाला ठरवून द्यावं की आम्हाला सांगावं की हा रस्ता एवढ्या मीटरचा आहे, एवढ्या ह्याचा आहे आणि आम्हाला ते एकदा त्याच्यावरती लाईन लाईन हे करून देऊन ते आम्हाला फायनल करून द्यावं. आम्हाला आमच्या कोणताही कुठल्याही शेतकऱ्याचा आमचा विकास कामाला विरोध नाही आहे, आम्ही कुणीही विरोधात नाही आहे, पण आम्हाला जो दांडगा होतोय लोकांच्याकडून, कॉन्ट्रॅक्टरांच्याकडून, त्याला कुठंतरी शासनानेही त्याच्यावरती ही करून त्याला जर बसवावी आणि आम्हाला शेतकऱ्यांना जे काही कॉम्पेन्सेशन असेल, जे काही भूसंपादन असेल ते करून आम्हाला ह्या ह्याच्यातून लवकरात लवकर मार्ग काढून आम्हाला द्यावा. आज रोजी इथं जवळजवळ 150 ते 200 शेतकरी, बाधित 150 ते 200 शेतकरी उपस्थित आहे. या सर्वांची हीच म्हणणं आहे की सर्वांनी प्रशासनानं आम्हाला यातून लवकरात लवकर जे काही आमचं कॉम्पेन्सेशन मिळेल, जे काही हे होईल ते आम्हाला लवकरात लवकर मिळवून द्या, हीच आमची शेतकऱ्यांच्या वतीनं हे आहे, मागणी आहे.
जिल्हा परिषद किंवा पूर्वी लोकांनी केलेलं आहे, नंतर चंद्रकांत पाटील दादांनी केलेलं आहे. तर ह्या रस्त्याची शेतकऱ्यांना पहिल्यापासून ह्या जमिनी गेलेल्या आहेत, ह्याचा शोध घेऊन एक इंचाचा आणि इंचाचा भरपाई मिळाली पाहिजे. मुळात तो शेतकऱ्यांच्या हद्दीतला रस्ता असेल तर ते पैसे मिळाले पाहिजे आणि वाढीव जे काही क्षेत्र जाणार आहे ते भूसंपादन, भूमी अभिलेखना मोजणी करून व्यवस्थित कुणाही अन्याय न करता त्याचे पैसे मिळाले पाहिजे.
विरोध नाही, फक्त आम्हाला जो रस्ते मोबदला जो आमच्या शेतकऱ्यांना मिळावा हीच आमची मागणी आहे, बाकी दुसरं काही नाही. कुठल्याही TDR स्वरूपात मिळू दे, पैशाच्या स्वरूपात मिळू दे, फक्त आम्हाला त्याचा मोबदला योग्य मिळावा. आमच्या त्याला विरोध नाही रस्त्याला.
त्यांनी कितीही फुटाचा करू द्या, 40 फुटाचा करू द्या, 50 फुटाचा, 60 फुटाचा करू द्या, पण त्याच्यामध्ये जी जमीन जाणार आहे, जो बाधित शेतकरी होणार आहे, त्याचा त्या शेतीचा त्यांना मोबदला मिळाला पाहिजे, ही पण आमची अपेक्षा आहे. रस्त्याबद्दल आमचा विरोध कोणाचाच नाही आहे.